यंदाच्या पावसाळ्यात कल्याण डोंबिवलीत काही भागात खड्ड्यांचं साम्राज्य पाहायला मिळत आहे. कल्याण पूर्वेकडील चक्कीनाका चौकातील रस्त्यावर मोठ्या प्रमाणावर खड्डे पडल्यानं वाहन चालकांना गाडी चालवताना प्रचंड मनस्ताप सहन करावा लागतोय. या खड्ड्यांचा अंदाज येत नसल्यानं दुचाकीस्वार पडून जखमी झाल्याच्या स्थानिक नागरिकांनी तक्रारी केल्यात. रहदारीच्या असलेल्या या रस्त्यावर रिक्षांची मोठ्या प्रमाणात वर्दळ असते. रिक्षा चालकांना, प्रवाशांना या खड्ड्याचा जाच सहन करावा लागतोय. या चौकातून मार्गक्रमण करताना गाड्या आपटल्यानं पाठदुखी, कंबरदुखी सारख्या समस्या उद्भवत असताना रिक्षावरच पोट असल्यानं या खड्ड्यातून मार्गक्रमण करावं लागत असल्याची खंत रिक्षा चालकांनी व्यक्त केली आहे. या चौकातील खड्ड्यांबाबत त्रस्त रिक्षा चालकांनी तातडीने हे खड्डे बुजवावे अशी मागणी केली आहे.
भरपूर खड्डे झाले साहेब. गाडीचा मेंटेनन्स करायला पण आम्हाला लय झाड जातो आहे. काय करणार, कसं काय सोडणार? आता धंदा तर करावंच लागणार. एक तर धंदे पाणी नाही, दुनियाभरची गाडी झाली आहे.
काय अपघात होण्याची शक्यता आहे, पाठीचा दु- दुखणं पण पडतात.
पडतात, भरपूर ॲक्सिडेंट झाले साहेब. एवढं झाल्यानंतर पण काय करत नाही लोक. बघा आता पोलीस स्टेशन समोर आहे, समोरच्या समोर एवढे मोठे खड्डे आहेत, कसं काय होणार तुम्ही विचार करा. आता आम्ही गरीब लोक आहे, आम्ही गाडी चालवतो, गाडीचा मेंटेनन्स निघतो आहे, गाडीचा खर्च पण भरपूर आहे, कसं घर चालवायचं आम्ही?
पडले
हिरामन हिरामन वाऱ्या गांगड.
हा, किती खड्डे पडलेत, काय त्रास?
खड्डे भरपूर पडल्यात, काय करणार आता? नाविलाजानं चालवायला लागतात गाड्या. ना मेंटेनन्स करू का हप्ते भरायचे का काय करायचे? एवढे खड्डे ते भरायला पाहिजे. म्हणजे
रिक्षावाल्यांना काय याचा त्रास होतो ना?
रिक्षावाल्याला त्रास आहे, म्हणजे कमरेचा त्रास जास्त होतो. गाडी पटकते जोरात, कधी सॉकॉप्सर लीक होतात.
हा ना, शंभर फुटीला खोदून ठेवलेलं आहे.
शंभर फुटीला खोदून ठेवला आहे, तिथे खड्डे आहेत, गाडीची तुटफूट होते. वापस आमच्या कमरेला त्रास आहे जास्त.
बाईक सवार पण काय पडतात?
ना बाईक सवार पण पडतात.
त्या दिवशी बाईकवाला पडला ना तिथे.
हो.
तुमचं
मारुती कारभारी.
अ, काय सांगाल, या इकडे खड्डे पडलेत, काय त्रास होतो?
चौकामध्ये मेन खड्डे पडलेले आहेत, गाड्या पटाकतान आणि मग इथं शंभर फुटीला सुद्धा खड्डे पडलेले आहेत. गाड्यांची वाट लागते पूर्ण रिक्षांची. हॅलो,
आणि त्रास पण होतो का म्हणजे?
त्रास होतो, कमरेला त्रास होतो. एवढे खड्डे पडले इथे मेन चौकामध्ये आहेत.
काय वाटतं, काय सांगाल, काय केलं पाहिजे?
चक्की नाका ते खड्डे बुजवायला पाहिजे.